घरात जे उपलब्ध असतात म्हणजे नेमकेच खडे मसाले, त्या खड्या मसाल्यांपासून ह्या गरम Masala बनवला आहे. आणि यात तुम्हाला मी वाटीचं प्रमाण सांगितलेलं आहे. तुम्हाला जर वजनी प्रमाण हवं असेल तर माझ्या चॅनलवर मी अगोदर व्हिडिओ टाकलेला आहे, त्यात पूर्ण वजनी प्रमाण सांगितलेलं आहे. आणि हा खडा Masala कसा बनवायचा हे पूर्ण सविस्तर सांगितलेला आहे. हा व्हिडिओ तुम्ही माझा शेवटपर्यंत बघा. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी Pradnya Teli, माझ्या Cook with Pradnya या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज मी तुम्हाला घरातले नेमकेच खडे मसाले वापरून तुम्हाला Garam Masala कसा तयार करायचा हे दाखवणार आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. हा बघा, Garam Masala करण्यासाठी मी एक वाटी धने घेतले, म्हणजे ह्या वाटीने घेतले सगळं मोजून. मी वाटीचं प्रमाण दाखवणार आहे, कारण जे आपल्याकडे जे घरात असतं अवेलेबल तेच खडे मसाले वापरायचे आहेत. इथे मी जिरं घेतलं आहे अर्ध वाटी, म्हणजे ह्या वाटीनेच घेतलं आहे. आणि अर्धी वाटी मी बडीशेप घेतली आहे, हे बघा. त्यानंतर ह्या वाटीपेक्षा म्हणजे अर्धी वाट्यापेक्षा कमी मिरी घेतली आहे आणि थोडीशी लवंग घेतली आहे, हे बघा, थोडीशी लवंग घेतली आहे इथे मी. नंतर इथे मी चक्रफूल घेतले आणि त्याच्या 2-3 पाकळ्या घेतल्या आहेत. एकच घेतले चक्रफूल आणि त्याच्या 2-3 अशा त्या पाकळ्या घेतल्या आहेत, हे बघा. एक Masala वेलची घेतली आहे आणि इथे 4-5 हिरवी वेलची घेतली आहे. म्हणजे नंतर इथे मी दालचीन घेतली आहे, म्हणजे एक छोटीशी तुकडा दालचिनीचा असा छोटा तुकडा होता ना, तोच मी घेतला. इकडे मी तेजपत्ता घेतला आहे, थोडंसं इथे मी जायफळ घेतलं आहे आणि इथे मेथी घेतली आहे. म्हणजे आपल्या घरात जे उपलब्ध असतात खडे मसाले तेवढे मी खडे मसाले घेतले. इथे तवा तापत ठेवला आहे. सर्वप्रथम मी धने भाजून घेते. हे सगळे मी धने भाजून घेते. तर तेल वगैरे वापरायचं नाही आहे याच्यात, बिना तेलाचे भाजायचे आहेत. हे बघा, हे मी काढून घेते. भाजून झालेत, मी काढून घेते. हे बघा, इथे मी जिरं घेतलं आणि बडीशेप एकत्र भाजणार.
तुम्ही धन्याचं प्रमाण, जिऱ्याचं प्रमाण, बडीशेप प्रमाण वाढवलं तरी चालेल, पण मिरी लवंग जास्त वाढवू नका, कारण ती एकदम तिखट होणार Garam Masala, मग जळजळीत लागणार. आता मी हे भाजून घेते. इथे मिरी आणि लवंग एकत्र टाकणार आहे. हे जास्त नाही भाजायचं, हलकं हलकं भाजून घ्यायचं. हे बघा चक्रफूल. आता हे भाजून घेते. हे भाजलं, आता याला मी काढून घेते. हे बघा, इथे मी दालचीन भाजून घेते, त्यासोबत जायफळ पण टाकते आणि Masala वेलची. आता मी भाजून घेते ते ना, त्याच्यामध्ये बरोबर आता हिरवी वेलची टाकते, म्हणजे ती पण भाजून निघेल त्याच्यासोबत. हे बघा, आणि तेजपत्ता. हे बघा, हे बघा, हे भाजलंय ना, ते काढून घेते. ते तेजपत्ता जरा गरम करून घेते. हे बघा, काढून घेते मी. हे बघा, हे पण भाजलं. मी गॅस बंद करते. हे घेतली आहे ना, मेथी घेतली आहे. लगेच काढायची, जरा जरा गरम करून लगेच घालायची, जास्त वेळ ठेवायची नाही, तर ती कडू होते नाही तर, आणि जास्त पण घालायची नाही तर Garam Masala कडवट लागेल. हे बघा, आता हे सगळं मी भाजून घेतलं आहे. त्याला आता थंड करून घेणार आणि नंतर मिक्सरला मी बारीक करून घेते. मी बारीक करून घेणार आहे आणि बारीक करून घेतल्यानंतर तुम्हाला मी दाखवते. आणि ह्याच्यामध्ये मी ह्यावेळी मिरचीचा वापर नाही केला, कारण मिरची कशासाठी घालतात, कारण त्याचा तो कलर म्हणजे गरम मसाल्याचा छान दिसतो, पण मिरचीचा वापर करा. पण मी ह्यावेळी मिरची घातली नाही आहे, डायरेक्ट असाच ठेवला आहे. आणि ह्याच्यात मी तुम्हाला एक म्हणजे तुम्हाला जर घालायची असेल तर हळद, तुम्ही हळद पण वापरू शकता. मी हळद नाही घातली. हळद मी, कारण मला सवय आहे की जेवण करताना प्रत्येक गोष्टी हळद घालायची सवय आहे, म्हणजे मी ह्याच्यामध्ये हळद घातली नाही आहे, तुम्ही घालू शकता.
आणि मीठ वगैरे काहीच घालणार नाही मी याच्यामध्ये. आणि तुमच्याकडे काही अजून जास्त अजून काही असतील घरात आणलेलं खडे मसाले तर ते पण तुम्ही असे घालू शकता. थोडे थोडे जण अंदाजपंचे असे घालायचे. थंड झालं ना की मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे आणि बारीक करून गेल्यानंतर दाखवते. खडा मसाला मिक्सरला बारीक करून घेतला मी. हे बघा, वास पण खूप छान येते बघा, एकदम सुंदर झाला आहे. तुम्ही पण असं करून बघा, छान वास येतोय. तुम्हाला यात वाटीचं प्रमाण दाखवलेलं आहे. जर तुम्हाला वजनी प्रमाण हवं असेल तर मी 21 खडे मसाल्यांचा गरम मसाला तयार केलेला आहे. तो गरम मसाल्याचा पण व्हिडिओ माझ्या चॅनलवर मी टाकलेला आहे, ते तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तिथे पूर्णपणे वजनी प्रमाण आणि शेवटी किती त्याचं वजन भरलं ते सगळं सगळं मी डिटेल दाखवलेलं आहे. इथे फक्त मी जे घरात आपले नेहमीचे खडे मसाले असतात ना वापरात येतात तेच खडे मसाल्यापासून तुम्हाला हे दाखवलं आहे. मी केलेला हा गरम मसाला तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच वेगवेगळ्या रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन येत राहील. आणि प्लीज मला सपोर्ट करा. चला तर भेटू मग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.